तर हे बघा मित्रांनो, साड्या आता भरपूर आहे.
1, 2, 3, 4, हे बघ 5, 6, 7, 8, 9, 10. मी काय म्हणलं 10, 12.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेतच असाल. तर आजचा विषय असा आहे की श्रुती तुम्हाला ते श्रुतीचं साडी कलेक्शन दाखवणार आहे, साड्या दाखवणार आहे. तर चला आपण बघूया श्रुतीच्या साड्या. तर चला मी तुम्हाला दाखवतो आता पुढे. वरत हाय कर, हाय वरत, काय खेळायला तू?
हाय कर.
हे खेळायला बरं. नमस्कार कर, चल नमस्कार वरत. ए वरद, वरत पिल्या नमस्कार कर ना. नमस्कार तू कर, नमस्कार नमस्कार. हे बघ मित्रांनो, नमस्कार शिकलेला आहे तो. श्रुती हाय, नमस्कार.
नमस्कार, तू कर नमस्कार.
हे बघ मित्रांनो, नमस्कार करतो. तर श्रुती आज सगळ्यांना साडी कलेक्शन दाखवणार आहे.
गोल करायला.
तर श्रुती, तुझ्याकडे किती साड्या असतील? तुला काय वाटतं किती साड्या असेल तुझ्याकडे?
7-8 साड्या असतील माझ्याकडे.
7-8 साड्या फक्त? काय खोटं बोलती,
<laughs> कुठं कशाला बोलू मी, तरी 10-12, हा 10-12च्या वरती साड्या नाही माझ्याकडे.
कारण की तू साड्या कमी ड्रेस जास्त घालते घरात. फक्त तुला बाहेर जायसाठी साडी लागते, हो ना?
असं काही नाहीये. पहिले ड्रेसच घालायचे मी, पण आता हा झाल्यापासून तर थोडस साड्या पण घालायला सुरू केलंय, म्हणून मग आता जरा थोड्या साड्या वाढल्या आहेत त्या. पहिले काही ज्या वापरायच्या वगैरे होत्या त्या अगोदर सगळे टाकून दिल्या आहेत, पण मग आता ज्या नवीन साड्या आहेत त्या थोडी वापरायला काढणार आहे मी.
बरं ठीक आहे, तुझ्या साड्या दाखवते का आता?
ज्या नवीन काठापदराच्या साड्या आहेत हा दाखवते ना.
तर चला आता बघू आपण श्रुतीच्या साड्या. वरत तुला वरती थांबायचं, खाली उतरतो तू? खाली उतरतो का? चल ये खाली, चल उतर तू, तुझ्या हाताने उतर. कसं उतरतो तू? कसं तसं उतरत असतो का तू? दमाने पडशील. अरे पण मित्रांनो, कपाट थोडंसं तुम्हाला हे दिसल आवरलेलं नाही आता श्रुतीनं, कारण की आता रोजच ते आईच्या पण साड्या त्याच्यात सगळं सामान ते श्रुती ठेवते काढते, त्यामुळे ते आता तसं दिसल तुम्हाला. काय तुला घेऊ ब्लॉग मध्ये? हा ते तुटलं. हे पहा मित्रांनो, एवढं काही लोखंडाचं आहे आणि कसं तुटलं मग आम्हाला पण माहित नाही. एक रहस्य आहे.
सकाळपासून ते खेळतोय याला, सकाळपासून.
सकाळपासून खेळतोय का आता? हे पहा मित्रांनो, सकाळपासून खेळतोय. किचन होतं आणि त्यानं कसं तुटलं आम्हाला काहीच माहित नाही. हे पहा आवाज जाऊन बघा, लोखंडाचं आहे. हे पहा लोखंडाचं आहे, ते कसं तोडलं आम्हाला पण माहित नाही त्यानं.
हे पहा मित्रांनो, श्रुतीच्या साड्या.
ही साडी मला आता मम्मीने दिलेली, माझ्या मम्मीने दिलेली आहे.
श्रुतीच्या मम्मीला, बापरे, तुझ्या मम्मीने साडी दिली तुला?
हा.
मला तर माहितच नाही ही साडी केवढी छान साडी आहे.
तर ते त्याच्यावरच ब्लाऊज शिवायचंय अजून, ब्लाऊज पण नाही शिवलं त्याच्यावरच.
श्रुती आता साड्या काढते सगळ्या बाहेर दमणी. ते कपाट तुटलं गड्या, त्याला वेल्डिंग करून घ्यायला लागेल त्याला.
ते कशामुळे झालेलं आहे, आमच्या घरामध्ये एकच कपाट आहे.
हा, त्या कपाटातच सगळं सामान राहत होतं.
पहिले <laughs> आमच्या दोघींच्या साड्या त्याच्यामध्ये.
हे बघा मित्रांनो, श्रुती साड्या दाखवून तुम्हाला एक एक आता. मित्रांनो, हे सगळं आपलं हॉटेलचं सामान आहे बरं. तुम्ही म्हणत असाल इथंच किराणा दिसतोय, सगळं हॉटेलचं आहे.
वरद.
वरत कपडे काढू नको तू रिकामे, राहू दे. तू माझा मदत करू नको पिल्ले, सरक. हा, आम्ही दाखवतो ब्लॉग मध्ये, राहू दे तू. ते आई बोलन तुला, आईचे कपडे
अरे ते आईचे ब्लाऊज इथे
आईचे कपडे न काढू वरत.
आण लवकर इकडं आण, पटकन इकडं आण.
तर हे बघा मित्रांनो, साड्या आता भरपूर आहे.
1, 2, 3, 4, हे बघ 5, 6, 7, 8, 9, 10. मी काय म्हणलं 10, 12 साड्या असेल.
हे पहा, इकडे एक साडी आहे, 11 साड्या.
11.
ही साडी तर मित्रांनो आपल्या शॉपमधलीच आहे, परी लेडीज हब मधली शॉप ही साडी, आपल्या शॉपमधली साडी.
या साडीला पण बघितलं असेल पहिले.
ही साडी व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितलीच असेल. या संक्रांतीला श्रुतीसाठी मी घेतली होती साडी, पण तिने काही नेसली नाही. ठीक आहे, जाऊ द्या, काही असतेच घरातले कारण, त्यामुळे तिने काही साडी घातली नाही. हे बघा मित्रांनो, साडी एक नंबर आहे. अजून दाखव श्रुती साड्या तुझ्या एक एक ठेवी.
ही म्हणजे महालक्ष्मीची साडी ही आम्ही हळदी कुंकाला घातली होती, त्याच्यात बघितली असेल तुम्ही माझ्या अंगावर. तर हळदी कुंका आपलं <laughs> महालक्ष्मीची साडी आहे जी आम्ही दिवाळीला काढल्या होत्या दोघींनी एक एक, तर त्यातली ही साडी. आणि ही साडी दुसऱ्या संक्रांतीची जिथे पप्पाने आणली होती मला, दुसऱ्या संक्रांतीची साडी ही आता खूप जुनी झाली. आता व्हिडिओमध्ये ह्या संक्रांतीची साडी ही जी की पप्पाने घेतली.
आणि माझी साडी ना घातलीच नाही मित्रांनो. हे पण मी आणलेली साडी.
आणि हे बघा, ही एक साडी आहे, साधी आणि सिंपल सोबर आहे. ते माझी नणंद आहे 4 नंबरची, तिच्या म्हणजे त्यांच्या घरी गेलो होतो आम्ही तेव्हा त्यांनी घेतली होती ही.
वैशालीताईने घेतली होती का?
हा. आणि ही पण साडी महालक्ष्मीचीच आहे. दरवर्षी आम्ही दोघी पण म्हणजे साड्या ही मागच्या दिवाळीला काढलेली होती. आणि ही माझ्या वरच्या बारशाची साडी आहे की नाही. <laughs> ही पण साडी खूप,
हे पण मित्रांनो,
ही वरच्या बारशाची साडी आहे, काठापदराची, त्यामुळे जास्त घालत नाही.
आणि ही जी आहे, हा फेवरेट कलर आहे.
हे पण मित्रांनो साडी.
ही पण यांनीच आणलेली साडी आहे. पण हा,
माझा आवडता कलर आहे मित्रांनो. तिने अंगात घातलेला टॉप पण माझ्या फेवरेट, पर्पल कलर आवडतो मला.
तर ही साडी माझ्या नंदेचा मुलगा जो आहे तो छोटा अथांग,
त्याच्या कशाला घेतली आपण ती?
त्याच्या बारशाची साडी मला आलेली.
बारशाला घेतली ती. हा, ही पण माझ्या चॉईसची साडी होती, मीच गेलतो घ्यायला.
अहो नाही ना हो, ही बारशाची नाही ना, ही 7व्या महिन्याची आहे आणि ही बारशाची. ते बघितल्यावर लक्षात यायला लागलं मला, पाहाय का.
हा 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 ते आता खूप दिवस झाले ना. ही फोटो आहे ना आपल्या याच्यावर.
यांचा ह्या साडीवरचा फोटो आपल्या डीपीला आहे इन्स्टाच्या. ही साडी बारशाची आहे आणि ती हिरव्या कलरची 7व्या महिन्याची आहे.
हा,
7व्या महिन्याचा कार्यक्रम केला होता तेव्हाची साडी. ऐ ऐ ऐ
अजून बघू. वरत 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 राहते राहते राहते.
वरद
साड्याचं गड्या नको मडू, मम्मा डबल घडी गाडायला माणूस लावून.
तोडू नको वरद, ऐक ना.
हे पण मित्रांनो किती अवकाळी बरं, किती अवकाळी. तुम्ही म्हणता वरद खूप गोड आहे. गोड आहे मित्रांनो वरद, पण वरद खूप अवकाळी झाला. हे पण मित्रांनो वरदचं तुम्हाला काहीतरी बदल दिसत असेल. वरदची आज कटिंग केली. वरद तुझी कटिंग केली आज?
कशी केस
वरद तुझी कटिंग केली ना आज पिल्लू? इकडं सांग मला, इकडे बोल, इकडे बोल. ब्लॉग चालू आहे ना आपला, व्हिडिओ काढणं चालू आहे. वरद वरद हे बघ त्याच्या गुंग घेतो. कटिंग केली तुझी आज? कटिंग केली तुझी पिल्लू? पाहू दे, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ एकदा. कसे कापले केस तुझे? असे कापले? तू रडला का मग? कसं रडला तू? असं रडला तू?
हसला कसा?
बापरे, हसला कसा मग? असं हसला तू? आणि तू आज इंडिपेंडन्स आपलं सॉरी आज रिपब्लिकन डे, तर सगळ्यांना तू रिपब्लिकन डेच्या हे दे ना, शुभेच्छा दे ना.
रिपब्लिकन डे, 26 जानेवारीच्या शुभेच्छा
26 जानेवारीच्या शुभेच्छा.
म्हण ना.
वरद वरद तुझा झेंडा कुठे? झेंडा आणला ना मी तुला. कुठे झेंडा? झेंडा कुठे आहे? आहे ना झेंडा. थांब थांब, मम्मा देते तुला झेंडा, देते तुला. दे श्रुती ते झेंडा. हे बघा मित्रांनो, वरदसाठी आणला तर व्हिडिओ ब्लॉग काढायचे ते, पण काय आहे, सुदर्शन भाऊनी कॉल केला मला. तुम्ही ओळखत असाल सुदर्शन देशमुख. आणि म्हणे आपल्या शेतात आहे, म्हणे आज शेतात आपण पार्टी करू. तर आम्ही पार्टीला गेलतो. मी आज यायला मला खूप उशीर झाला आणि त्यात माझी तब्येत पण थोडी खराब झाली. छान आहे ना वरद? हा, ही कोणती साडी श्रुती? तर हे बघा मित्रांनो परत एक साडी. ही कोणती साडी श्रुती?
ही पहिल्या संक्रांतीची साडी. सगळ्या साड्या संक्रांतीच्याच व्हायला लागल्या. ही माझ्या नंदेनी पाठवली होती माझ्यासाठी.
First time.
हा, फर्स्ट टाइम आम्ही पुण्याला होतो तेव्हा.
पण तू आतापर्यंत एवढ्या चांगल्या साड्या सांभाळून ठेवल्या, 4, 3 3 2 2 वर्ष आधीच्या.
आता या रोज रोज कोण घालणार त्या साड्या? काठापदराच्या साड्या आहेत.
आणि रोजच्या साड्या किती तुझ्याकडे घालायला?
रोजच्या काय त्या एक दोन, त्या रोजच्या साड्यांचं काही नाहीये. आईच्या पण साड्या आहेत ना, तर आम्ही दोघी जणी मिळून मिळून साड्या घालत असतो आमच्या. त्या माझ्या घालतात.
वरात तुटन ते एपा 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 काहीच त्याला किंमत नसते गोष्टीची.
वरद
त्याला आणावं आपण तोडून टाकलं पा त्याने एक पाता लगेचच.
वरद.
नुसता तोडफोड करतो मित्रांनो. यो पाय गोणी भरेल या दोन्ही बी त्याच्या खेळण्याच्या खाली, या व्हाईट आणि ही एक गोणी, हिच्यात तर गहू वाटत आहे ना.
हा, गहू.
तर या दोन्ही खेळणे त्याचे भरपूर खेळणे सगळे तोडून टाकलेले मित्रांनो. त्याला हे असंच काहीतरी खेळायला लागतं. तर श्रुती दाखव पुढची साडी.
याच्यात सगळं त्यांनी वाण वगैरे पण पाठवलं होतं. सगळं वाण, ब्लाऊज सुद्धा शिवून पाठवलं होतं त्यांनी. कुठे गेले? सगळं शिवून पाठवलं होतं.
आणि ही साडी
पहिल्या दिवाळीची साडी जी की पप्पांनी आणली होती माझ्यासाठी.
छान कलर, माझा हा बी कलर म्हणजे आवडता पर्पलच कलर आहे ते.
हा, त्याच्यामुळेच मला पर्पल कलरची साडी नको होती, म्हणून त्यांनी आता पण पर्पल कलरची आणली होती, म्हणून मी जाऊन बदलून चेंज करून आणली ती.
हा दुकान आपल्या घरची आहे त्यामुळे झाली ती.
घरच्या घरच्या गोष्टीचं नाहीये, पण तोच तो कलर ती दुसऱ्या दुकानातून पण आणली असती, तुम्ही बदलून आणली असती.
मित्रांनो हिला साड्या घेऊन द्यायला काही नाही, पण ही साडी फक्त सणावारावर घालती आणि घरी घालायची राहिली तर एखाद्या वेळेस घालती. जेव्हा मी म्हणतो की तिला साडी घाल तेव्हाच घालती, नाहीतर ती ड्रेसवरच असती तुम्हाला सहज ती.
कशाला?
मग
आता मी साड्याच घालायला लागले जास्त करून, कारण की म्हणजे साडी आता याच्यामुळे जरा कम्फर्टेबल वाटायला लागली जरा, म्हणून.
हो वरत बा तोडलं बिन जोडलं बी का तेव्हा मित्रांनो तोडलं बिन जोडा बी लागला पा त्याचं डोकं आता. पण त्याचा चेहरा वेगळा दिसायला मित्रांनो आज कटिंग केली आहे ना वरत. हा ला ला.
तर अशा काही साड्या आहेत माझ्या, ज्या की संपल्या आहे 11 साड्या, आणि वापरायचे त्या वेगळे आहेत.
पण साड्या मित्रांनो अजून पण
त्या तर तुम्ही रोज माझ्या अंगावर बघतच असाल, कारण की ब्लॉग मध्ये दिसतातच त्या साड्या.
साड्या अजून पण चांगल्या ठेवलेल्या मित्रांनो श्रुतीनं सगळ्या. हे बघा.
आणि माझ्याकडे तर काहीच नाही. बाकीच्या ज्या बायका असतील, म्हणजे अजून आता असतात बायकांना माहिती आहे, त्या तर किती किती जुन्या साड्या जपून ठेवतात.
आणि आपल्या आईकडे किती साड्या असेल श्रुती?
आईकडं भरपूर साड्या आहे,
भरपूर म्हणजे तरी किती असेल साड्या आईकडं, एक अंदाज आकडा?
मोजू नाही शकत, तरी 15-20 साड्या असतील त्यांच्याकडं, म्हणजे 20-25 असतील.
नाही जास्त मला तर 20, 25, 30 तरी साड्या असेल आईकडं.
पण त्या काम करतात कंपनीमध्ये, त्याच्यामुळे त्यांना लागतात रोज नवीन नवीन नवीन, असे एकच एक एकच एक घालू वाटत नाही. एक साडी त्या जास्तीत जास्त 2 आठवडे वापरतील, नंतर मग ते ठेवून देतील, मग ती साडी घरी वापरायला काढतील, असं असतं त्यांचं.
हा, ते आई आणि पप्पा दळगराजाला गेलेले त्यांच्या मुलीकडे, म्हणजेच माझ्या नंदेकडे गेलेले. त्यांना आज आणि उद्या अशी सुट्टी आहे आईच्या कंपनीला, त्यामुळं ते गेले तसं थोडस चेंज म्हणून गेले, सुट्टी आहे तर. उद्या येतील ते संध्याकाळपर्यंत.
हा, त्यामुळेच मित्रांनो आज आई नाही आहे व्हिडिओमध्ये, तर आईने आईच्या साड्या दाखवल्या असत्या तर आपला ब्लॉग आहे ना तो अर्धा घंट्याचा झाला असता, 30 मिनिटाचा ब्लॉग झाला असता आपला आजचा अर्ध्या घंट्याचा, कारण भरपूर साड्या आहे. हे बघा मित्रांनो, लेकच पाहिजे असं काही गरजेचं नाहीये, घरामध्ये मुलगा बी काम करू शकतो. हो ना श्रुती, तुझं काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
हा, मग करू लागतो माझं बाळ मला.
काम करू लागतो वरत तू मम्माला?
मला कपडे धुवू लागतो, मला भांडे घासू लागतो.
वरत कपडे कशी धुती मम्मा? तू कशी धुतो कपडे? कशी धुतो? धुवून दाखव एकदा. अशी धुतो कपडे?
अय अय, झाडू ठेव खाली, कपडा घे.
झाडू झाडू नाही, कपडा घे, कपडा घे. हा, असे धुतो कपडे. तर मित्रांनो असं काही साड्यांचं कलेक्शन होतं श्रुतीकडे. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग ते पण सांगा, आणि श्रुतीच्या साड्या कशा होत्या ते पण सांगा. हो ना वरद? एक कमेंट आली होती वरदसाठी, खूप छान अशी, मला खूप आवडली ती. श्रुती तुला पण आवडली ना?
हा.
तर त्यांना आम्ही thank you म्हणणार आहे, कारण की असाच सपोर्ट राहू द्या तुमचा आमच्यासोबत, आमच्या पाठीशी. आणि ती कमेंट खूप आवडली मला. तर ते कमेंट आली ना, कमेंटसाठी फ्लाइंग किशी देशील ना तू? हे बाय बाय वरद, वरद अशी फ्लाइंग किशी दे एक त्यांना. तर हे बघा फ्लाइंग किसी पण दिली ते ना. तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करा, आणि आपला व्हिडिओ होता होईल तेवढा शेअर करा. Bye bye.